संविधान दिवसांना काय आव्हान करू सविता दिनानिमित्त आज मी ना भारतीय नागरिकांना मी आव्हान करू इच्छितो बाबासाहेब आंबेडकरांनी कथक परिषद बाबासाहेब आंबेडकर एकनाथ यांच्या सेवक से मानत माझ्या समाधाना सांग जे दे, काही मिळवलेले आहे बहुजन समाजाच्या हक्क लागलेला आहे कारण हा लपास्या सहन करून कष्ट सहन करून सहन करून मिळवलेलं आहे यासाठी विरोधकांच्या मी सुद्धा खाल्लेला आहे परंतु माझ्या समाधानासाठी शक्य हे बहुजन समाजाच्या गोरगरिबांचा शोषित पीडितांच्या हक्काचा अधिकाराचा हलो रथ आहे पुढं घेऊन जा तर शक्य नसेल तर कमीत कमी आहे तिथं ठेवावा म्हणजे सरळ सरळ सांगतो संविधानामध्ये सर्व गोरगरीब शोषित पीडित चाळीस कोटी लोकांची अधिकार सुरक्षित आहे तर बाबासाहेब आंबेडकरांचं हे म्हणणं होतं की मी तुम्हाला जे मताचा अधिकार संविधानामध्ये दिलेला आहे त्याचा योग्य उपयोग करून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला लागू करणारे प्रतिनिधी तुम्ही कायदेमंडळात पाठवावे जेणेकरून संविधानात ज्या गरिबांचा अधिकार मी दिलेला आहे ते न्याय त्यांना मिळवून देण्यासाठी अधिकार मिळवून देण्यासाठी ते प्रयत्न करते मी सर्व भारतीयांना हे आव्हान करू इच्छितो की संविधान वाचून बाबासाहेबांनी की आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे की संविधानाला अंमलात आणणारं सरकार सुद्धा आम्हाला आणायचं आहे बाबासाहेबांनी असंच नाही म्हणलं की शासनकर्ती जमा त्यांचा अर्थ हे होता की शासनकर्ती जमा म्हणजे शासन प्रशासना प्रशासनात तुमचे प्रतिनिधी वाढव आणि तुम्ही व्यक्तिगत जीवन एकदम ऐश्वर्याचं जगावं असं त्यांचा उद्देश नव्हता तर शासन प्रशासनामध्ये बाबासाहेबांच्या विचाराचे प्रतिनिधी जर वाढले तर ते सर्व भारतीय गरीब जनतेला न्याय मिळवून देतील हे त्यांची अपेक्षा होती तर सर्व मी भारतीयांना हे आवाहन करतो आज संविधान दिनानिमित्त हा संकल्प करावा की संविधानाला सरकार आणण्यासाठी आमच्या मताचा योग्य वापर केला पाहिजे आणि सरकार कोणतंही असो बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की संविधान लागू झाल्यानंतर या देशाचा मालक सार्वभौमत्व आमच्या सार्वभौमिकेत सांगितलेलं आहे देशाचा मालक हे गोरगरीब जनता आहे या देशाचा मालक पहिले इंग्रज होता आता तो नाही आहे किंवा या देशामधला कोणत्याही उद्योगपती अडाणी अंबानी हा देशाचा मालक होऊ शकत नाही परंतु या न्याय प्रक्रियेमध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये पैशाचा वापर करून अप्रत्यक्ष हे उद्योजक या देशाचे मालक होऊ आहेत हे आम्हाला मोडून काढायचं आहे म्हणून हा देशाचा मालक वर गरीब असला पाहिजे बाय द पीपल फॉर द पीपल म्हणजे या देशातल्या एका गरिबानं एका अनाथानं एका विधवानं एका शोषित पीडित कष्टकऱ्यानं स्वतःसाठी निवडलेलं जेणेकरून जे त्याच्या हिताचं धोरण ते ठरवतील म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा फक्त न उदवण्याकरता त्या संविधानामध्ये एकशे चाळीस कोटी जनतेचे जे अधिकार घडवलेले आहेत ते मिळवून देण्यासाठी पाहिजे आणि वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरलो पाहिजे पण या संविधानाचं रक्षण करून सर्व गरीबांना न्याय मिळू पाहिजे よかった。<music>